नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी मित्रांनो आवकेत मोठी घट झालेली होती. या ठिकाणी दहा क्विंटलची आवक आलेली होती फक्त. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये. सर्वसाधारण दर होते सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत. दहा क्विंटल आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर तूर काळी. कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये. आवक आलेली होती फक्त एक क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती तेराशे बावीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती जबरदस्त चार हजार क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती मित्रांनो तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. दोनशे बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव. चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर पाच हजार एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर. आवक आलेली होती दोनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. तेरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे पाच रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणी साडेसहाशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले या ठिकाणचे पा सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती तीन हजार बावीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. मित्रांनो, या ठिकाणी ऐंशी ते शंभर रुपये प्रति क्विंटल मागे दरवाढ काल बघायला मिळालेली असून या ठिकाणचे तूर बाजारभाव शंभर रुपयांनी वाढलेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली होती सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर. नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार साठ रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी सोळा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये. त्यानंतर मुखेड कमीत कमी दर पाच हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे एकवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ. आवक आलेली होती या ठिकाणी एकशे सहासष्ट क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे पंचवीस रुपये. या ठिकाणी मित्रांनो तूर बाजारभावामध्ये काल दबाव बघायला मिळालेला असून जवळपास सत्तर ते नव्वद रुपये प्रति क्विंटल मागे दर घटलेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर. या ठिकाणची देखील आवक थोडी कमी झालेली आहे मित्रांनो. फक्त सोळा क्विंटल लोकल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे काटोल या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत. आवक आलेली होती या ठिकाणी अकरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर पांढरी. सात क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुन्हा औराद शहाजानी तूर पांढरी. आवक आलेली होती या ठिकाणी वीस क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. चाळीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा.
आवक आलेली होती जबरदस्त पंचवीसशे तीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे चाळीस रुपये. त्यानंतर परळी वैजनाथ जिल्हा बीड नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर एकशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाचे अपडेट. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजार भावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून उर्वरित राज्यातील बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.